Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अशा मस्त खमंग खुसखुशीत छान अशा टम्म फुगलेल्या बघा एकदम मस्त अशा तिखट मिठाच्या पुऱ्या कशा करायच्या ते पाहणार आहे. आषाढ स्पेशल अशा आपण ह्या बनवलेल्या आहेत. तुम्ही ह्या प्रवासाला जाताना सुद्धा नेऊ शकता, बनवू शकता. मस्त अशा लागतात बघा, खमंग खुसखुशीत महिनाभर छान अशा टिकतात. मस्त अशा तुम्ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, मस्त चविष्ट एकदम खमंग खुसखुशीत होतात. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता आपण सर्वप्रथम साहित्य बघूया. इथे बघा छान असं 3 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 1 कप मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा कप मी इथे बेसन घेतलेलं आहे, 5 ते 6 इथे मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, इथे अर्धा टीस्पून मी ओवा घेतलेला आहे, 1 टीस्पून जिरे घेतलेले आहेत, अर्धा टीस्पून हळद, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या, 3 टीस्पून मी इथे पांढरे तीळ आणि इथे थोडीशी कोथिंबीर आणि 1 टीस्पून 1 चमचा मी इथे कसुरी मेथी घेतलेली आहे. सर्वप्रथम वाटण बनवून घेणार आहे. त्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण, ओवा आणि जिरे घातलेलं आहे. बिना पाणी घालता हे छान वाटण करून घेतलेलं आहे. वाटण तयार झालेलं आहे. पीठ मळून घेणार आहे. त्यासाठी इथे मी सर्वप्रथम 3 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, ते घातलेलं आहे. त्यामध्ये 1 कप आपण घेतलेलं आहे ज्वारीचं पीठ, ते घालून घ्यायचं आणि इथे अर्धा कप मी इथे बेसन घेतलेलं आहे. तुम्ही वाटीचं प्रमाण घेऊ शकता, 3 वाटी गव्हाचं पीठ, 1 वाटी ज्वारीचं पीठ आणि अर्धी वाटी इथे बेसन घेऊ शकता. आता यामध्ये आपण तेलाचं मोहन घालणार आहे. त्यासाठी मी इथे सर्वप्रथम पीठ मिक्स करून घेतलेले आहेत आणि इथे पाव कप मी इथे कडकडीत तेलाचं मोहन घालणार आहे. बघा एवढ्या आपल्या पिठासाठी पाव कप आपण ज्या कपने पीठ घेतलं त्याच कपाने पाव कप इथे तेलाचं मोहन घेतलेलं आहे. परफेक्ट प्रमाण आहे बघा. कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आणि सर्वप्रथम आपल्याला याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आपण हाताने मिक्स करून घेणार आहे. बघा इथे मी चमच्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हाताने व्यवस्थित असं सगळ्या पिठाला हे तेल व्यवस्थित असं चोळून घेणार आहे. म्हणजे सगळ्या पिठाला हे तेल लागलं पाहिजे, म्हणजे खुसखुशीत आपल्या छान असं पुऱ्या तयार होतात. सगळ्या पिठाला आपण इथे तेल चोळून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण सगळं उरलेलं साहित्य घालून घेऊया. इथे बघू शकताय कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर अशी कोथिंबीर घाला, छान चव लागते. जर तुम्हाला कोथिंबीर जास्त घालायची नसेल तर कसुरी मेथी अजून घालू शकता जास्त. मी इथे 1 चमचा कसुरी मेथी घेतलेली आहे, तुम्ही याच्यापेक्षा अजून घेऊ शकता जास्त. 1 चमचा कसुरी मेथी ती पण घातलेली आहे. इथे बघू शकताय चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता इथे बघू शकताय 3 चमचे तीळ घेतलेले आहेत, ते पण घातलेले आहेत आणि अर्धा चमचा मी इथे हळद घेतलेली आहे, ती पण घातलेली आहे. आणि आपण जे वाटण बनवलेलं आहे सगळं वाटण मी इथे घातलेलं आहे. सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित असं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय सगळं साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. या पद्धतीने मी पीठ मळून घेतलेलं आहे. बघू शकताय या पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. बघा इथं मस्त असं पीठ मळून झालेलं आहे छान असं. आता या बघा या पद्धतीने वरून थोडंसं 2 चमचे तेल घालून व्यवस्थित असं याला लावून घ्यायचं आहे. बघा तेल लावून याला छान असं मी लावून घेते. आता तेल लावून घेतलेलं आहे. आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटं याला भिजत ठेवायचं आहे. 10 मिनिटापेक्षा जास्त ठेवू नका. यामध्ये ज्वारीचं बेसनचा आपण वापर केलेला आहे त्यामुळे जास्त ठेवू नका, पीठ पातळ होऊ शकतं. इथे बघू शकता 10 मिनिटं झालेले आहेत. 10 मिनिटानंतर पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे. बघू शकताय छान भिजलेलं आहे. आता पुन्हा एकदा आपल्याला 1 मिनिटं मळून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून पुऱ्या करू शकता किंवा असा मोठा एक गोळा घेऊन तुम्ही लाटून पुऱ्या करू शकता. बघा इथे या पद्धतीचा मोठा गोळा घेतलेला आहे. मी मोठी पुरी लाटून घेणार आहे. मोठी चपातीसारखं आपल्याला लाटून घ्यायचं आहे बघा पारियेची, आणि त्याच्या पुऱ्या बनवून घेणार आहे आपण या पद्धतीने. बघा थोडंसं पीठ लावायचं, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे कोरडं मी लावण्यासाठी. जास्त पीठ लावायचं नाही, नाहीतर तेलामध्ये ते निघतं आणि तेल खराब होतं. थोडंसं पीठ सुरुवातीला लावून घ्यायचं. या पद्धतीने मी पारी लाटून घेते. बघा तुम्हाला जर पुऱ्या कडक करायच्या असतील कुरकुरीत तर एकदम पातळ लाटून घ्या, आणि जर तुम्हाला मऊ करायचे असतील तर जाड लाटा, आणि तुम्हाला जर खुसखुशीत करायचे असतील तर मीडियम लाटून घ्यायचं. मी ते मीडियम साईजचं लाटून घेतलेलं आहे. बघा आता अशा पद्धतीचं वाटी, झाकण किंवा तुम्ही ग्लासने असं करू शकता. मी या पद्धतीच्या झाकणाने हे छान असं पुऱ्या बनवून घेते. बघा या पद्धतीच्या पुऱ्या बनवून घेते. इथे बघू शकताय मीडियम साईजच्या मी बनवून घेतलेल्या आहेत. छान खुसखुशीत बनवणार आहे. सगळ्या इथे मी पुऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोड्याशा बनवून तळून घेऊ शकता. मी सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत, छान झालेल्या आहेत एकसारख्या. इथे बघू शकता तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये आपण पुरी घालून छान असं वरून तेल सोडायचं, म्हणजे पुरी छान फुलते. बघा बघा या पद्धतीने वरून तेल सोडलेलं आहे आणि छान अशी फुलते. बघा सुरुवातीला थोडंसं तेल कमी गरम असतं त्यामुळं फुलाला वेळ लागतो. बघा पुरी छान अशी टम्म फुगलेली आहे. एक साईडने छान अशी भाजलेली आहे, त्यामुळे मी पलटी करून दुसरी साईड पण छान भाजून घेते. पटकन ह्या भाजल्या जातात पुऱ्या आपल्या. मी तेल नितळून काढून घेते. तुम्ही बघू शकताय छान अशी पुरी आपली झालेली आहे. मी चाळणीमध्ये काढून घेते.
आणि याच तेलामध्ये दुसरी पुरी मी टाकून छान तळून घेते बघा. या पद्धतीने छान अशी दुसरी पण बघा छान फुगलेली आहे. एक साईडने छान अशी भाजलेली आहे, दुसऱ्या साईडने मी पण भाजून घेते बघा. ही पण पुरी छान टम्म फुगलेली आहे आणि छान भाजलेली आहे. सगळ्या पुऱ्या याच पद्धतीने मी बनवून घेणार आहे बघा. तुम्ही पण या पद्धतीने करा, तुमच्या पण पुऱ्या छानच होतील आणि चवीला पण छान लागतात. सगळ्या पुऱ्या मी इथे बनवून घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता छान टम्म फुगलेले आहेत आणि बघूनच कळत असतील तुम्हाला किती चविष्ट एकदम छान अशा खमंग खुसखुशीत झालेल्या आहेत. बघू शकताय. नक्की या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, मस्त झालेल्या आहेत आपल्या पुऱ्या आणि झटपट झालेल्या आहेत, एकदम छान अशा झालेल्या आहेत, झटपट अशा मस्त झालेल्या आहेत. तुम्ही एकदा आषाढ स्पेशल अशा खमंग खुसखुशीत तिखट मिठाच्या पुऱ्या नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही पण या पद्धतीने नक्की पुऱ्या बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.